नमस्कार. आता शाबू तांदळाची खिचडी खाऊन, वरईचा भात खाऊन उपासा तापासाला आपण कंटाळतो.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.
म्हणून सनी मी आता काय करणार आहे, हे शाबू तांदूळ बटाटा यांचे समजा मिक्स करून भजे काढणार आहे आपल्याला, हे चविष्ट. आता साहित्य, आता आपण साहित्य बघू. शाबू तांदळाचं पीठ, मीठ, शेंगदाण्याचा कूट, वाटलेली मिरची, हे बटाटा कूस बटाटा कुस्करून घेणार आहे. मग त्याच्यात हे साहित्य समजा टाकणार आहे. शेंगदाण्याचा कूट, मीठ, हे पीठ, मिरची, जरा जिरे टाकणार आहे थोडे, त्यात मिक्स करते. मिक्स करून सनी आता हे चविष्ट भजे काढते मी. आता मी हे भजे काढते. तेल तापलेलं आहे. हे उपवासाचे भजे. हे आता उपवासाचे भजे मी तळून घेते खमंग. बोलू का? आता हे भजे लाल कुरकुरीत झालेले आहेत. मी ही डिशमध्ये काढून घेते. हे असे चटपटीत भजे केलेले, ही मिरची तळलेली, हे सुंदर झाले बघा. काही चवीचं मी चव बघते, टेस्ट बघते. हा हा किती छान झाले. हे असे तुम्ही करून बघा आणि खाऊन बघा. भजे तळून झालेले आहेत खमंग. आणि हे आता मी चविष्ट झालेले हे बघितले खाऊन सनी. आता हे तुम्ही घरी असेच बनवा आणि आम्हाला कळवा, हे समिट करा की कसे झाले ते. आमच्या चॅनेलला लाईक करा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक करा.